फक्त आता एकच दिवस उरला आहे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. तर सुरू झालेली होती आमच्या घरात लगभग. डेकोरेशनचं सामान तर आमच्याकडे भरपूर नऊ दहा वर्षापासूनचं आहे की जे मी जपून ठेवलेले आहे आणि दरवर्षी माझी काही ना काही नवीन खरेदी चालूच असते. अरे काय, मी तर डायरेक्टच तुमच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. चला त्या आधी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर चला मैत्रिणींनो, तुमच्याकडे पण सुरू झाली का गणपतीची लगबग? नक्की मला कमेंट करा. आज तुम्हाला स्टार्टिंगपासूनच दिसते की मी काहीतरी कॉटमधून काढत आहे. तर हो, मी जे मागच्या वर्षी खरेदी केलेलं होतं ना सामान, ते कॉटमधून मी काढत होते.
मला पण
तर मागच्या वर्षी आमचं होतं थर्माकॉल.
मला पण बोलायचं, मला पण बोलायचं.
काय बोलायचंय तुला?
मी गाडी आणली.
बरं, आता ना झालं काय, परम माझ्या जवळच बसलेला आहे आणि असं आहे की आमच्याकडे काल रात्रीपासून लाईट नाही आहे, त्याच्यामुळे त्याला टी व्ही पण चालू नाही आहे आणि तो माझ्या जवळच बसलाय व्हॉइस ओव्हर करताना, त्यामुळे तो मध्ये मध्ये थोडी थोडी बडबड करेल, तर प्लीज ॲडजस्ट करून घ्या. तर मी का मागच्या वर्षीचं डेकोरेशनचं सामान आहे ते सगळ्यात पहिले काढलं, थर्माकॉल आणि लाकडी रॉड आणि हे फ्लावर्स. त्यानंतर आहो आलेले होते घरात आणि मला जायचं होतं शिवायला घेण्यासाठी. तर मी त्यांना म्हटलेली की तुम्ही तोवर तयारी करा, मी मुलाला घेऊनच येते. पण माणसं लगेच काम करतील. परम दोन मिनटं लाईट गेलेली, थांब. माणसं लगेच काम करतील तर कसलं काय. मी त्यांना काढून दिले, रॉड काढून दिले, फ्ल थर्माकॉल काढून दिले, पण नाही, त्यांनी अजिबात काही सुरुवात केली नाही. आणि अजून मला म्हणत होते की तू जाऊ नये, मग मी बघतो. तर असं काही झालं तर करता करता संध्याकाळ होऊन गेली. त्यांनी दिवसभर काहीच केलं नाही आणि कंटाळा पण आलेला. मग संध्याकाळ झाली, मी म्हटलं चला आता दळण पण नाहीये, तर पहिले मी इथं दळण काढत होते.
कारण आज ते.
गेलेले होते मुलांना घ्यायला. मग म्हटलं चला माझ्याकडे टाइम आहे, तो वेस्ट न करता आपण दळण करून घेऊया. आणि मला हरतालिकेची पूजा वगैरे ते पण आणायचं होतं मार्केटमधून. तर मी एका वेळेस दोन तीन कामं करणार होते, जसं की भाजीपाला आणणार होते, दळण दळणार होते आणि हरतालिकेची पूजेचं सामान आणणार होते. आणि मैत्रिणींनो, आपल्याला समजा स्वतःसाठी मेहंदी काढायची असेल किंवा काही असेल, सगळ्यात आधी आपल्याला किचन, स्वयंपाक तेच क्लीन करावं लागतं. तर मी लवकर काल स्वयंपाक करून घेतलेला, कारण मला काढायची होती हरतालिकेसाठी मेहंदी. पण मग त्याच्या आधी मी सगळं स्वयंपाक केला, किचन कट्टा क्लीन केला आणि त्याच्यानंतर म्हटलं मेहंदी काढू. पण झालं असं की अहो नेमके आले काल लवकर, आणि ते लवकर आल्यामुळे माझा सगळा प्लॅन थोडा फ्लॉपच झाला. कारण मी ठरवलेलं होतं की सकाळचे जे कामं आहे ते थोडेसे आपण रात्रीच करून घेऊया, जेणेकरून माझी दुसऱ्या दिवशी धावपळ नाही होणार. कारण सकाळी पुन्हा आहे ना मला आज परमची स्कूल आहे, परमला सोडायचं आहे, पुन्हा हरतालिकेची पूजा आहे, खूप सारं आहे माझ्या मागे आज लोड.
आणि त्यांचे टिफिन, स्वयंपाक खूप आहे. तर मी विचार केलेला होता की अर्धे काम आपण रात्रीच करूया, पण जेव्हा पण माणसं लवकर घरी येतात ना तेव्हा आपल्या कामाला हंड्रेड पर्सेंट उशीर होतो. मी तरी काल माझा स्वयंपाक मी सव्वा सात वाजेपर्यंत करून घेतलेला, पण नाही, माझं काही शक्य झालंच नाही. माझे काम जसे तसे पडलेले आणि आज तर लाईट पण नाही आहे. कारण काय झालंय प्रॉब्लेम, काल रात्री खूप पाऊस असल्यामुळे बहुतेक काहीतरी प्रॉब्लेम झालेला असावा. तर चला मी पटकन किचन कट्टा क्लीन केला आणि आहो नेमके लवकर आले. लवकर आले तर आमचं सुरू झालं की दिवसभर काहीच डेकोरेशन झालेलं नाही आहे, तर आता थोडंफार करूया असं तसं. तरी मी त्यांना म्हटलेले की नाही मला मेहंदी काढायची आहे, पण नाही आहो ऐकतील ते कसले. मग शेवटी आम्ही पुन्हा टेरेसवर गेलो. टेरेसवर आम्ही एक बनवून ठेवलेलं आहे डेकोरेशनसाठी, ते काढायचं होतं. मग पुन्हा त्याच्यासाठी आहो चढले टेरेसवर आणि तिथून आम्ही जे बनवून ठेवले डेकोरेशनचं ते काढलं. तर टेबल लगेच टेबल लागणार होता आणि तो टेबलवर मी डेली यूजच्या गाद्या वगैरे सगळं ठेवते. मला हातातलं काम सोडून सगळं पहिले त्यांना द्यावं लागलं. म्हणजे जेव्हा पण माणसं कामं करतात ना, पहिले आपल्याला त्यांच्या पुढे पुढे करावं लागतं, तेव्हा कधी ते माणसं पण काम करतात. म्हणजे आपलं जो प्लॅन ठरलेला असतो ना तो सगळं विस्कटून जातो. तर असं काही चाललेलं आमचं. मग इथे आम्ही टेबल रिकामा करत होतो, तर ते म्हटलेले की मला आता अर्ध डेकोरेशन हे करायचंच आहे. मग मी पण म्हटली मला मेहंदी काढायची आहे, मी हेल्प करणार नाही. मग त्यांचं चाललेलं की मला फक्त एवढं तेवढं काढून दे असं तसं. खूप टाइम वेस्ट होत होता माझा काल. आणि पण मग डेकोरेशन होणं पण थोडं महत्त्वाचंच होतं. मग शेवटी आम्ही फायनली टेबल काढला तिथून. आहोंनीच मदत केली, कारण एकटेकडनं मला खूप पसारा बाहेर काढावा लागला असता आणि मग टेबल निघाला असता. पण ते आल्यामुळे आम्ही सहजासहजी टेबल काढला. आणि त्यानंतर आला माझा शिवाय, की जो कॅमेरासमोर काही माकड चाळे करणार नाही असं तर अजिबात होणार नाही. त्याची काही ना काही बडबड ही चालूच होती. म्हणजे मध्ये मध्ये माझे पोरं ना हे करतच असतात. तुमच्या घरी पण असंच आहे का की पोरांची पण मध्ये मध्ये लुडबुड ही सुरूच असते? तर तसं काही चाललेलं होतं. आणि हा जो टेबल आहे तो आमचा आतून खाली गेला नसता, म्हणजे दोन जिने काढा करावे लागतात, पण तो जो टेबल आहे वरती पी ओ पीला लागत असतो. तर मग आम्ही दरवेळेस टेबल आहे ना हा गॅलरीतून खाली सोडत असतो. मी वरून सोडते आणि आहो खाली जाऊन त्याला पकडतात. तर असं आमचं काही दरवर्षीचं आहे टेबलचं. त्यामुळे तिथे दोन माणसं हे कंटिन्यू लागत असतात. तर मग आहोंनी जो टेबल आहे तो वरून मला खाली सोडून दिला, म्हणजे अटकवून दिला की तू इथून पकड आणि खाली सोड आणि मी तोपर्यंत खाली जाऊन तो टेबल घेतो. तर असं काही आमचं चाललेलं. त्याच वेळेस समोरचे काका होते की ते पण म्हणत होते की काय चाललंय, मी येऊ का, मी हेल्प करू का.
पण मी म्हटलं नाही, होऊन जाईल, ते येता येतं खालून टेबल घेण्यासाठी. आणि वरती होता माझा शिवाय आणि खाली होता परम. आणि शिवायचे वरती पण असे माकड चाळे हे सुरूच होते. अजिबात शांतता लागत नाही त्याच्या जीवाला. इतकं ओलं होती वरची टेरेस तरी त्याचे सुरूच होते काही ना काही. ते बघा आता येऊन काहीतरी बोलून जाणार. म्हणजे इतकी मस्ती करतो ना हा पोरगा की मला खरंच सुचत नाही. मग शेवटी मी वरून खाली टेबल पास केला आणि त्यानंतर आमचं जे काय होतं ते पुढचं सुरू झालं. तर बघा शिवाय लगेच पळाला, कारण त्याला कळलं ना की आता मम्मी आपल्याला मारेल, आपण पाण्यात नाचत होतो असं. कारण पाऊस कंटिन्यू चालू होता, पूर्ण टेरेस ओली होती, जर पडला वगैरे तो अजिबात कशाला घाबरत नाही. इतका डोक्याला ताण देत असतो ना माझ्या. आणि आता तर काल एक्झाम संपलेली, त्यामुळे तर अजूनच त्याला हे झालेलं होतं की माझी एक्झाम संपली, आता मी फ्री आहे, असं आहे तसं आहे. असं काही आमचं कालचं रुटीन चाललेलं होतं. म्हणजे गणपतीच्या डेकोरेशनची तयारी, माझी हरतालिकेची तयारी, खूप सारं चाललेलं. मग आम्ही जी फ्रेम बनवून ठेवलेली आहे ना ती टेबलमध्ये मी ॲड करत होती. तर या साईडने ती जात नव्हती. मी त्यांना म्हटले की मी हेल्प करते. आणि माझे ना खिचडी टाकायची राहिलेली होती. मग मी तांदूळावर जरा हात मारत होती की तांदूळमध्ये काही आहे का असं. तर बघा हा माझा शिवाय शिवाय म्हणतोय मीच मध्ये गेलाय, मीच गणपती बाप्पा. काय यार, काय माझे पोरं आहे. आणि त्यात परमची मस्ती, शिवायची मस्ती, भयानक यार माझे पोरं. आणि त्यानंतर सुरू झाली शिवायची आणि माझी मस्ती. म्हणजे आमच्या घरात आहे ना अशी मस्ती ही होतच राहते. खूप असं म्हणजे हसी मजाक चालू असते. आणि त्यात आहोंचं चाललेलं होतं काम. ते म्हणत होते मी काम करतोय आणि तुमचं चाललंय मस्ती, हसणं खिदळणं आणि मी काम करतोय. मी त्यांना म्हणत होते अहो बाबा मला खिचडी बनवायची, मला मेहंदी काढायची आहे आणि तुम्ही आत्ता डेकोरेशन काढलं, दिवसभर काहीच बनवून ठेवलं नाही. तर त्याच्यावरून शिवायचं आणि माझं चाललेलं होतं. आणि शिवायचे बघा माकड चाळे बघा, त्याच्यावर नाव म्हणत होते जाय लवकर खिचडी टाक, त्यांचं चाललेलं आणि आमच्या दोघांची मस्ती चाललेली. तिकडून अहो खूप चिडत होते माझ्यावर की तुम्ही मजा करा आणि मी डेकोरेशन करतो. ते परमलाही रागवत होते, उठ रे जा इथून तिकडे बैस. पण नाही, ते मध्ये परमला पण किती हसू येत होतं आणि शिवायचे ते माकड चाळे ते काही साम थांबतच नव्हते. खूप अतरावी किडे बाबा माझे. आणि हा हे जे तुम्ही मला काल कमेंट केले ना की ते पानांचं डेकोरेशन छान आणलं, तर ते आमचं असं काहीतरी लावायचं चाललेलं होतं. मग शेवटी मी आहोंना म्हटले बाबा तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे करा, मी आता हेल्प करणार नाही, कारण साडेनऊ वाजलेले, मला आता मेहंदी काढायची आहे. तर रात्री आमचं थोडंफार डेकोरेशन झालं झालं म्हणजे थोडंसंच झालंय, पूर्ण नाही. आणि माझी इकडे चाललेली होती हरतालिकेसाठी मेहंदी काढायचं काम आणि इकडे आहोंचं चाललेलं होतं डेकोरेशन. तर चला तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आणि हे जे डेकोरेशन अर्ध आहे ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये पूर्ण बघायला भेटेल. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया अशाच नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.